जे पारंपरिक व्यवसायाच्या पलीकडे जाऊन ही सगळी मंडळी अलीकडच्या काळामध्ये ही तरुण पिढी सगळी या दृष्टीनं काम पाहते. तेच तेच व्यवसाय त्याच त्याच व्यवसायातून तीच तीच गोष्ट करत राहण्यापेक्षा तो व्यवसाय चालू ठेवून जरा दुसऱ्या संध्या हुडकणं, ऑपॉर्च्युनिटी हुडकणं ह्या भूमिका या मंडळीने घेतलेल्या आहेत. निश्चितपणानं अतिशय चांगलं काम या मंडळींनी केलेलं आहे. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांच्या वतीनं त्यांना शुभेच्छा देतो. आणि वैभवदादाला भाषणात इकडं तिकडं जरी झालं तर काय मला वैभवदादांनी आकडे सांगितलेले नाहीत, पण जरा त्यातल्या त्यात बिनकर्जाचा माणूस वैभवदादा दिसतोय म्हणून वैभवदादाचं नाव घेतलं. अशोक भाऊंचं काय कर्ज काढायचा विषय नाही, कर्ज देऊन उभा करण्याचं काम अशोक भाऊ करतात. भाऊंचं नाही, वैभवदादा ईडी मागायलाच नाही, मी खासदार आहे भाजपचा, पण नाही, मी भाजप मी भाजपचा खासदार आहे, त्यामुळे काही ईडीकडे एवढं येणार नाही इकडं.